महाराष्ट्रात आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी वारकरी भाविक भक्तांचा अलोट महासागर उसळलाय. असेच प्रति पंढरपूरमधून ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील प्रसिद्ध विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. लहान मुले पारंपरिक वेशभूषेत आल्याने वातावरण भक्तिमय झाले. भजन, भक्तिगीते यामुळे वातावरण प्रसन्न झाल्याचे पाहावयास मिळत आहे. वारकरी लहान मुले मोठ्या संख्येने दर्शन घेऊन प्रसन्न होत आहेत. पंढरपूर येथे जाता आले नाही तरी कर्जत इथं विठ्ठलाचे दर्शन घेता येत असल्याने सारेच सुखावत आहेत.
नमस्कार सर्व भाविक भक्तांना मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आज या कर्जत शहरातील या उल्हास नदी काठी प्रति पंढरपूर आळंदी जी या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतून ही तयार झालेली प्रति पंढरपूर आळंदी आणि आज आषाढी एकादशी निमित्त कर्जत तालुक्यातील, खालापूर तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी या या ठिकाणी दर्शनासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. खरंच एक आमच्या कर्जतचं एक.
म्हणजे आता माझं नाव स्नेहल सुनील खंडागळे. अ, आम्ही शारदा मंदिरचे विद्यार्थी आहेत आणि अ, आम्हाला म्हणजे आ- आमचे आजी आजोबा सगळे अ, पंढरपूरला जाऊन आलेत आणि आम्ही नाही जाऊन आलो, म्हणून आम्ही प्रति पंढरपूरमध्येच येऊन आमचं मन प्रसन्न होते. आम्हाला म्हणजे कळतं की प- पंढरपूरमध्ये कसं फील होत असेल. आणि अम, आमचं आज परफॉर्मन्स होता अ, दहिवलीमध्ये, भारूड होतं आमचं सत्वर पावगं मला.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.